सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी हिंगुलांबिका माता प्रकट दिनी मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं.
यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. देवीचं दर्शन घेऊन मन प्रसन्न झाल्याची भावना यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केली. आमदार प्रणिती शिंदे यांनी रविवारच्या दिवसाची सुरुवात ही गणेश पेठेतील हिंगुलांबिका मातेचं दर्शन घेऊन केली. दरम्यान सोलापूरकरांची दुष्काळापासून सुटका होऊ दे, चांगलं पर्जन्यमान व्हावं, शेतकऱ्यांच्या समस्या सुटून त्यांना चांगले दिवस यावेत असं साकडंही त्यांनी देवी मातेकडे घातलं. या प्रसंगी त्यांच्या समवेत मंदिर समितीचे अध्यक्ष किशोर कटारे, सुशांत अंबुरे, श्रीकांत अंबुरे, दत्तात्रय पुकाळे, राजकुमार हंचाटे, विजय पुकाळे, सूर्यकांत महेंद्रकर, किसन गर्जे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.